100% प्युअर बिटल बोकड विकणे आहे. 6 दाती आहे. उंची 42 इंच, वजन 125 किलोग्रॅम. जगदंबा गोट फार्म, चिलवडी, तालुका कर्जत, जिल्हा अहमदनगर. ज्यांना बोकड हवे असेल त्यांनी संपर्क करा. प्रोप्रायटर तुषार लोंढे, मोबाईल क्रमांक 9309591807.
आता 70-75 संख्या आहे आपल्याकडे.
आणि
त्यावेळेस माझा 35-40 हजार रुपयाचा बोकड दाखवला. शेतीला जोडधंदा शेळी नाही, शेळीला जोडधंदा शेती, म्हणून शेती करायची.
बर बर. नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपली शेती आपलं शिवार या आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये मी महेश कुलकर्णी आपलं सर्वांचं स्वागत करतो.
आज मार्केट.
मित्रांनो, आज आपण शेळीपालनाची एक यशोगाथा घेऊन तुमच्यासमोर येत आहोत. आज आपण आलेलो आहोत टाकळी या ठिकाणी. तर आपण या शेळीपालकाची मुलाखत घेणार आहोत. त्यांचा परिचय आपण सुरुवातीला घेऊयात. नमस्कार, आपली शेती आपलं शिवार या आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं मी स्वागत करतो.
नमस्कार,
तर आमच्या प्रेक्षकांसाठी तुमचं नाव आणि पत्ता जरा सांगा.
माझं नाव विकास बाप्पू वाघमारे, मुक्काम पोस्ट टाकळी खंडेश्वरी, तालुका कर्जत, जिल्हा अहमदनगर.
बरं बरं. तर या ठिकाणी ह्यांनी आपल्या शेतीमध्ये शेळीपालनाला सुरुवात केलेली आहे आणि परंपरागत म्हणण्यापेक्षा आधुनिकतेकडं यांनी जो भर दिलेला आहे ते जवळपास बऱ्याच दिवसापासून शेळीपालनाला त्यांनी सुरुवात केलेली आहे. तर किती दिवसापासून आपण शेळीपालनाला सुरुवात केलेली आहे?
तसं पाहता आपल्याकडं वडिलांचा पूर्ण व्यवसायच पहिल्यापासून तो होता आणि ती साध्या पद्धतीने जो होता, साधी शेळी उस्मानाबादी ही ती साधी शेळी होती.
बरोबर. हां हां हां
आणि नंतर आपण शेळी सुधारित पद्धत करायची म्हणल्यावर बाबा बिटल शेळी ही काळी आपल्या मार्केटला ह्याला त्याला चांगली चालते, त्यामुळं आणि मागणी आपल्या लोकल मार्केटला त्याला आहे आणि त्याचं मार्केटिंग आपण करू शकतो.
चालते. हां हां बरोबर आहे.
त्यामुळं आपण म्हणलं बा काळी शेळी पाहिजे, पण त्यातनं दूध जास्त देणारी, पिल्लं देणारी जास्त, मोठमोठी पिल्लं कशी होते आणि ह्या हिशोबाने बा बिटल शेळी चांगली.
बरोबर. बरं बरं. हां
त्यामुळे मग आपण फक्त बिटलचा वळू आणून आपल्या शेळ्यावर क्रॉसिंग करत करत त्याचं पैदास वाढवत वाढवत आता 90, 95, 100% आपल्याकडे बिटल शेळी तयार झाली.
हां हां
ती आपल्या वातावरणात तयार झाली.
बरं बरं. हां हां. म्हणजे किती वर्षापासून करताय आता?
आता ही बिटल तयार करायचं आपण एक 7-8 वर्षापासून झालं की आपण बिटल तयार करतो.
बरोबर आहे. म्हणजे शेळीपालनाला आधुनिकतेची जोड देत तुम्ही 7 वर्षापासून हे व्यावसायिक पद्धतीनं शेळीपालनाला सुरुवात केलेली आहे.
बदल केला त्याच्यात. हा,
बरं, सुरुवात केल्यापासून आत्तापर्यंत तुमचे दिनक्रम कसा राहतो? म्हणजे सुरुवात दिवसाची सुरुवात कशी होते?
आता दिवसाची सुरुवात म्हणजे सकाळच्या 4:30 ते 5 ह्या टायमिंगमध्ये उठायचं.
बरोबर. हां.
शेडमध्ये शेळ्या असतात, त्या शेळ्या बाहेर घ्यायच्या का तर मुत्री लघवी ही ती त्या तिथंच करतात का, ते ओलं होतं वाळत नाही, त्यामुळे बाहेर घ्यायच्या सकाळच्या बाहेर लघवीला.
हो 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 हो. हां हां.
आणि ती शेड जाळून घ्यायची.
बरं.
शेड जाळून घेतला अर्धा पाऊण तास जातो, परत दुसऱ्या कारणांचं शेड जाळून घ्यायचं.
आणि नंतर ज्या विलेली शेळ्या आहेत त्यांना खुराक देतो आपण.
हां, हां. बरं, हां.
मग त्यांना खुराक द्यायचा आणि नंतर ती पिल्लं आहेत त्यांची ती त्यांना दूध पाजायचं.
बरं, बरं.
म्हणजे तो 7-7:30 वाजेपर्यंत तो कार्यक्रम आपला उठल्यापासून 5 ते 7:30 पर्यंत चालू.
खुराक वगैरे काढणं, साफसफाई करणं. आता तुमच्याकडे संख्या किती आहे?
त्यांना पिल्लांना पाहिजे. आता 70-75 संख्या आहे आपल्याकडं.
आणि लहान पिल्लांची?
लहान पिल्लांची 40-45 संख्या आहे.
बरं, बरं. आणि अगदी सगळे बिटल क्रॉस म्हणजे बिटलपासून तयार झालेले.
बिटलपासून तयार झालेली तर म्हणजे त्याच्या पिढी, पहिली पिढी 50% झाली, दुसरी त्याच्या त्या पायदाशीपासून पुढची पिढी 75%, परत 85, 95, 100%पर्यंत आता आपली पिढी आली आहे.
हां, हां, हां. बरं.
आणि दुसरी गोष्ट, त्या पिढीचा फायदा असा एक आहे की आपल्या वातावरणात 100% दम धरते ती.
हां, हां, हां. अगदी बरोबर.
आणि बाहेरनं आणलेली जी शिळी आहे ती आपल्या वातावरणाला दम धरीत नाही, तिला आपल्या वातावरण सूट होत नाही.
म्हणजे सुरुवात किती शेळ्यांपासून तुम्ही केली?
सुरुवात आपली 6 शेळ्या होत्या, मग
हां, म्हणजे तयार होत, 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 होत आपली संख्या 90 पर्यंत.
वाढवत चालली. आपण पाठी झाल्या, पाठ बोकड झालं का बोकड विकायचो, पाठी विकत नव्हतो.
हं. पाठी ठेव. बरोबर.
मग पाठीच्या पाठी तयार झाल्यावर परत त्या पण पाठी ठेवायच्या, फक्त बोकडच विकले आतापर्यंत आपण.
बरं, बरं.
आणि आता आपली संख्या जास्त झाल्यामुळं आता आपण पाठी पण विकतो.
विकताय. बरोबर आहे, बरोबर. आता ह्या शेळी पालनामध्ये सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे त्यांचं चाऱ्याचं नियोजन. तर आता या शेळ्यांना तुम्ही चाऱ्यामध्ये काय काय वापरताय, काय काय देताय?
हा, चाऱ्यामध्ये शेळी ही फिरून चारतो आपण.
बरं. हां, हां.
आणि त्यांची जी पिल्लं आहेत ती जोपर्यंत आपली याला विक्री करणार नाहीत आपण तोपर्यंत शेडवरच ठेवतो आपण, पिल्लं रानात सोडत नाहीत.
हं, हं. हं. हं, हं. बरं, बरं. हां.
आणि शेळी पण बंदिस्त केली तर तिचा चाऱ्याचा खर्च वाढतो.
हां, बरोबर आहे.
आणि दुसरी गोष्ट, आजाराला बळी पडते बंदिस्त शेळी लवकर.
नाही, पण काय होतं, प्रत्येकालाच बाहेर शेळ्या चारणं शक्य होत नाही. त्यासाठी मग चाऱ्याचं पण नियोजन असावं लागतं.
असलंच पाहिजे, असलं पाहिजे.
हां, म्हणजे आता तुमच्याकडे ओला चारा किंवा सुका चारा ह्यामध्ये कुठलं म्हणजे खाद्य आहे?
सुका चारा आपल्याकडे तुरीचं बुसकट असतं, बाटूक म्हणतो आपण, जेव्हा वैरण बारकी तो कडबा देतो.
बरं, हां. कडबा. हां, हां, हां. हं, हं.
परत सुबाबुळ आहे आपल्याकडं, दसरथ घास आहे, मेथी घास आहे
हं, हं. हां, म्हणजे कसं आहे, शेळी ही वेगवेगळ्या वनस्पती खाणारी प्राणी आहे. त्यामुळे तिला वेगवेगळं उत्पन्न म्हणजे शेतामध्ये स्वतःचे तयार केलेलं आहे आणि ते देत आहे.
घेतो.
हं.
हा, आणि दुसरी गोष्ट आपल्याकडं आहे का प्यागो गाडी, मोटरसायकल ह्याच्या सहाय्याने आपण रानातनं एखाद्या शेतकऱ्याच्या बांधावर झाड असतं, ती मोठं आपल्या शेळ्यांना आपण तो ढाळापाला पण आणतो बाहेर.
हं, हं. हां, हां. बरं, बरं. बरोबर आहे.
मग त्यामुळं मग ती शेतकऱ्याचं बी काम वाचतं आणि आपला बी माल होतो, आपल्याला चारा होतो.
हं, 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 हं. आपला पण फायदा होतो. हो. तर शेळीपालन करत असताना सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे शेळ्यांमध्ये येणारे आजार. तर आजपर्यंत तुम्हाला ह्या आजाराचे कसे कसे अनुभव येत गेले?
आज हा PPR, ETV हे जे लस महत्त्वाच्या 2 लसी ह्या झाल्याच पाहिजेत.
त्यासाठी लसीकरण वगैरे काही करता का? बरोबर.
आणि आपण शेतकरी असतो तर आपल्याला जरी लय माहिती नाही कळली तरी बा शासकीय दवाखाना जो सरकारी दवाखाना म्हणतो आपण, त्यांचे डॉक्टर जे असतात मध्येच आपले 8-4 दिवसाला गेलं की डॉक्टरांची गाडी घ्यायची.
हं, हं. हो, हो, हो.
डॉक्टर लस कोणची आली काय, आणि शासकीय स्कीममध्ये लसी टायमिंग टू टायमिंग येतात. फक्त आपण त्यांच्या संपर्कात राहायचं.
हो, बरोबर.
शेतकऱ्याला प्रत्येक त्याला आप लोक पोचत नाहीत.
म्हणजे पोहोचत नाहीत लोक, असं होतंय. हं.
आपण 4-8 दिवसाला आपल्याला बिलकुल शेतकरी आपण म्हणतो अडाणी असतो किंवा लय शिकलेला नसतो, त्याला ते लसीची नावं नसून माहिती, कोणची कावं द्यायची ही जरी माहीत जरी नसलं तरी आपण त्या डॉक्टरांशी संपर्कात राहिलो का ती सांगत आहेत बुवा आता लाल खुरकुताची लस आली, ETVची लस आली, PPRची लस आली त्या पिरियडमध्ये.
हां. हो, बरोबर आहे, बरोबर.
आणि आपण मोकार काम नसलं तरी त्या डॉक्टरांकडे गेलं, आपल्याला मग तिथून दवा पाणी मिळतं, बाबा कॅल्शियमच्या विटा भेटतात, जंतनाशकाचं औषध भेटतं, बुळकी डरगळतं त्याच्या गोळ्या औषधं भेटतात.
हो, हो.
मग त्याच्यासाठी जायचं आपण गेल्यावर आपल्याला ते औषध गोळ्या भेटतात आणि ती माहिती देतात की बाबा 1 तारखेपासून ही लस यायची, 15 तारखेला ती यायची.
हां, बरोबर आहे. म्हणजे म्हणजे सध्या महत्त्वाची गोष्ट काय तर संपर्कात राहणं गरजेचं आहे.
त्यामुळे मग परत आपण 15 तारखेला हे करायचं. संपर्कात डॉक्टरांच्या राहणं महत्त्वाचं आहे.
हं, हं.
किंवा मग आपण प्रायव्हेट डॉक्टर असते त्यांना जरी विचारलं तरी ती आपल्याला माहिती देतात, बुवा ही लस द्या ती द्या.
हो, माहिती देतात. बरोबर. हं.
आणि लसीचं करण जर घेतलं तर 100% आजार येतच नाहीत, ह्याचा अनुभव आहे मला.
हां. बरोबर आहे, बरोबर आहे.
100% आजार येत नाहीत लसीकरण जर टायमिंग टू टाईम केलं.
हां, अगदी बरोबर. लसीकरण हे सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे शेळीपालनामध्ये.
हा
हं. आजपर्यंत कधी तुम्हाला असा अनुभव आला की ह्या रोगामुळं साथ आली, की त्या रोगामध्ये माझी एवढी पिल्लं दगावली. ती आता मागच्या काळामध्ये साथ आली होती बघा. त्यावेळेस बऱ्याच लोकांचे अगदी शेड, अगदी काही काहींचे शेडच बंद करावी लागली. इतकी साथ आली. तर तसा तुम्हाला कधी अनुभव आला का?
तसा अनुभव आपल्याला आला नाही.
बरं, बरं.
आणि दुसरी गोष्ट, अनुभव का आला नाही, आता आपण माझी फिरच ती शेळी, मग आपण शेळ्या फिरवायला चारायला रानात नेल्या का आपण दुसऱ्या शेळ्याच्या संपर्कात जात नाहीत.
हां, हां. हां. हं, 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 हं.
आपल्या शेळ्याचा जो कळप आहे तो आपण सेपरेट चारतो दुसऱ्या, आणि जास्त करून लय लांबच्या नवीन रानात जायचं नाही.
बरोबर. हं, हं. हां, हां, हां. हां.
आपलं जी माहितीचं रान आहे तिथं म्हणजे लस आजार ज्या रोग जनावराला झाला आहे ती शेळी त्या रानातनं चरून गेली तरी बाबा आपल्याला साथीचा आजार होऊ शकतो.
होऊ शकतो, होऊ शकतो.
त्यामुळे जास्त करून आपलं जी परिचित रान आहे तिथं कोणी येणार नाही हे जे आपण दक्षता घ्यायची आणि आपण दुसऱ्याच्या कळपात मिसळायचं नाही, म्हणजे साथीचा आजार येत नाही.
हं. हं, हं. हं. बरोबर आहे.
आणि दुसरी गोष्ट, फक्त आपल्याला आत्तापर्यंत साथीच्या आजारामुळं काही तकलीफ कधीच नाही झाली.
हं, हं.
आणि दुसरी गोष्ट, आपण लसीकरण केलेलं असतं त्यामुळं साथीचं शरीरात तेवढी त्याची ताकद तयार करून ठेवलेली असती आजार येण्या अगोदर त्या लसीने त्यांच्यात, त्यामुळं आजाराला ही बळी पडत नाही.
हं, हं. हं, हं, हं. बरोबर. बळी पडत नाहीत. बरोबर आहे.
मग फक्त आपल्याला तकलीफ एक झाली की बुवा लसीकरण केल्यामुळे बाकीची अडचण आली नाही, पण मधी ज्या टायमाला आपलं टेम्परेचर 45 अंश सेल्सिअसच्या वर गेलं त्या टायमाला आपला वळू जो बोकड होता एक, तो 100% बिटलचा होता आणि तो बाहेरनं आणलेला होता आपल्याला.
हं. वरती गेलं तर. हां. हं, हं, हं.
त्यांनी त्याच्या कामा इतकं म्हणजे आपल्याला वातावरण त्याला मॅच झालं होतं.
हं, हं.
पण आता जे आपल्या इथल्या लोकल शेळीला पण त्या उष्माघाताचा तकलीफ व्हायला लागली होती टेम्परेचर वाढल्यामुळे.
हो, हो, हो. बरोबर आहे, बरोबर.
त्या काळात त्याला आपलं टेम्परेचर 45च्या पुढे गेलेलं सोसलं नाही, त्यामुळे त्यावेळेस माझा 35-40 हजार रुपयाचा बोकड दाखवला.
दगावला. बरं.
हा
म्हणजे मला तुम्हाला तेच विचारायचं होतं, की आजपर्यंत शेळीपालनामध्ये नुकसानकारक घटना काही घडली का?
नुकसानकारक घटना आत्तापर्यंत आपल्याकडनं आपलं करडूसुद्धा मरून देत नाही, आपण इतकं बारीक लक्ष देतो.
फक्त तो बोकड तेवढा.
बोकड फक्त, आणि त्याला डॉक्टर आपण बोलावले, सगळं झालं, त्या डॉक्टरांनी बी तितके प्रयत्न केले पण त्यांच्या ह्याच्या कॅपॅसिटीच्याच बाहेर गेला आणि त्याचं शरीर साथ द्यायलाच कमी पडलं बोकडचं.
हं, हं, हं. बरोबर आहे, बरोबर.
म्हणजे आत्ता बोलताना आपला विषय झाला की एक बोकड मेला, त्यानंतर त्याचं म्हणजे काय होतं, लोकं काय करतात सर्रास की बोकड वगैरे काय जे पिल्लं वगैरे शेळी मेली तरी ओढ्याला नेऊन टाकणं वगैरे, त्याचं तुम्ही सांगितलं बोलताना की त्याचं आम्ही व्यवस्थित कसं म्हणजे
त्यामुळं हां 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 बरोबर आहे. आता त्याला आपण 4-5 वर्ष 2 वर्ष काय आपल्याकडं असतो, तर आपण त्याला आपलाय म्हणून सांभाळतो आणि त्याच्या जो हा सांभाळतो 100%.
हं. हो, बरोबर आहे. पोटच्या लेकरासारखं आपण प्रेम केलं तरच शेळीपालन म्हणजे सक्सेस आहे खरं म्हणजे.
हा, आणि सगळंच पोटच्या लेकरासारखं जर तुम्ही केलं तर शेळीपालन सक्सेस होतं, नाही तर 95% शेळीपालक फेल गेले. दुर्लक्ष 1%ही दुर्लक्ष करून चालत नाही.
हो. चालत नाही. बरोबर आहे, बरोबर.
100% त्याकडे बारीक लक्ष दिलं पाहिजे.
नाही, शेळ्यांचे तुमचे म्हणजे प्रकृती जर बघितली की धिप्पाड शेळ्या आहेत, दुधाला चांगल्या आहेत, म्हणजे ह्या निवडक शेळ्या आहेत आणि ते काळजी घेतली तरच अशा होतात.
हा हा काळजी घेतली आणि त्यांना आपलंसं केलं पाहिजे.
हो, बरोबर.
तुम्ही माणसावर प्रेम केल्यावर माणूस तुम्हाला धोका देऊ शकतो एखाद्या वेळेस प्रेमात, पण शेळी मुक जनावर ही तुम्हाला धोका आयुष्यात कधीच चुकूनही देणार नाही.
हो, बरोबर आहे, बरोबर. नाही, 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 नाही. बरोबर आहे की.
तुम्ही फक्त त्याला कमी पडायचं नाही.
हं.
आपण म्हणतो बुवा जीव लावल्यावर रानचं पाखरू जवळ येतं, तशी ही शेळी इतकी प्रेमळ आहे, ह्या शेळी इतका प्राणी दुसरा प्रेमळ कोणताच नाही.
हं, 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 हं. नाही, नाही. बरोबर आहे, बरोबर.
ती तुम्ही बसताना तिथं बसणार, तुम्ही चाललात की चालणार, तुम्ही थांबलात की थांबणार, तुम्ही बसलात तिथं चारणार.
हां, हां, हां.
ती इतकं ह्यांना जीव लावला का ती तितकं प्रेम करते आपल्यावर बिन आपल्याला साथ देते.
हां, हां. बरोबर आहे.
मग ती एवढी तिने साथ देऊन मग तिच्यावर आपण घर परप्रपंच ही ती तिच्या उत्पन्न घेतो, कमावतो पैसे, आणि जर ती मेली तर मग ती आपली नाही.
बरोबर आहे. हं, हं. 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 हं.
म्हणजे आपण फक्त मतलबापुरते तिचं प्रेम करीत होतो, तर असं नाही करायचं. जर शेळी मेली तर ती आपली, आपण माणूस मेल्या फेकून देत नाही ना.
नाही, नाही. बरोबर आहे.
मग त्यामुळं ती जरी मेली तर ती आपली होती आणि तो आपल्या कुटुंबाचा एक सदस्य आहे.
हं.
ह्या प्रमाणेच त्याला वागवायचं. त्याची मयत जी आहे ती टाकून द्यायचं नाही.
त्याला व्यवस्थित. हं, हं.
तो मेला की बेवारस नाही करायचा. आपण त्याला वाली आहोत ह्या हिशोबाने त्याची विधीपूर्वक जरी तुम्ही मयत नाही केली तरी तुम्ही त्याला खड्डा खांदून गाडा आणि फेकून देऊ नका.
हं. हं, हं. खोल खड्डा करा आणि त्याचा परिणाम म्हणजे त्याला जर आजाराने जर मेला असेल तर त्याचा इतरांना सुद्धा त्याचा त्रास होऊ शकतो.
आणि दुसरी हा इतर होतं आणि आपल्यामुळं दुसऱ्याच्या शेळ्यांना परत आपल्या शेळ्यांना साथीचा असा आजार पसरत आहेत, त्याच्यामुळं आपल्या साथीसुद्धा सेफ्टी आहे, त्यामुळे तो गाळला पाहिजे.
हं, हं.
तो प्राणी मोठा असो बारका असो पण तो गाळला पाहिजे प्राणी.
बरोबर आहे. शेळीपालन हा व्यवसाय आहे. शेतीबरोबर किंवा आपला पूरक शेतीला पूरक उद्योग म्हणून करायला पाहिजे. तर शेळीपालन हा व्यवसाय नक्की फायदेशीर ठरू शकतो का? तुम्हाला तुमच्या अनुभवावरून तुम्हाला कसं वाटतं?
नक्की पाहिजे. माझ्या माहितीनुसार तुम्ही म्हणलात की शेतीला जोडधंदा शेळी, हे मला सूत्र उलटी सांगा वाटते.
हं. हं, हं, हं.
तर शेतीला जोडधंदा शेळी नाही, शेळीला जोडधंदा शेती म्हणून शेती करायची.
हं. बरं, बरं.
आज मार्केटिंग असं आहे की तुम्हाला भरवशावर काम आहे.
म्हणजे
पाऊस आज झाला, आज लांबला पाऊस, पाऊस टायमिंगला नाही.
हं, हं. हं.
इकून तिकून जर तुम्ही आता पेरणी केली तर जास्त पाऊस झाला तर पीक तुमचं पावसाने जातं काय ह्याचा भरवसा नाही.
हो. बरोबर आहे की.
आणि नंतर इकून तिकून जर तुम्ही पीक आणलं तर तुम्हाला मार्केट काय सापडन ह्याची तुम्हाला गॅरंटी नाही.
हं. गॅरंटी नाही. बरोबर आहे. हं.
मग मार्केटची बी तुम्हाला गॅरंटी नाही म्हणल्यावर तसा गॅरंटेड व्यवसाय हे होय.
शेळीपालन.
मग ह्याच्यासाठी शेती अशी वापरायची, हिला चारा करा, ही करा.
फक्त तेवढं.
मी तो म्हणतो रानं पडीक ठेवून जरी शेळी त्याच्यात चारली तरी शेतीपेक्षा जास्त उत्पन्न तुम्हाला होऊ शकतं ह्या शेळी पालनापासून.
हं, हं. हां. अगदी बरोबर. म्हणजे तुमचा 7 वर्षाचा अनुभव किंवा वडिलांचा पिढीजात व्यवसाय या संपूर्ण अनुभवानुसार तुम्ही सांगू शकताय ठामपणे की शेळीपालन हा व्यवसाय हा फायदेशीरच आहे.
हा
म्हणजे तोट्यात जाण्याची त्यात विषय नाही.
100% फायदेशीर आहे, विषयच नाही.
हं. अगदी
फक्त माणूस कष्ट आणि काम करायला गाफील राहिला नाही पाहिजे, तो तितकाच तटस्थ आणि कंटिन्यू तितका तटस्थ पाहिजे.
अगदी बरोबर. अगदी बरोबर. जिद्द, चिकाटी, मेहनत करण्याची तयारी आणि बारीक लक्ष असणं हे शेळीपालनामध्ये.
हा बारीक लक्ष असणं महत्त्वाचे का. आणि जर शेडमध्ये आपण गेलो बा तर संशयास्पद नजरनीच पाहायचं त्यांच्यात बदल काय ह्याच्यात.
हं, हं. हो, काय बदल दिसतोय का? कुठं काय होतंय का?
तुमच्या शेळीच्यात बा आजारी पडली, आजारी पडायला लागली की तुमचं लक्ष जर केलं, तुम्ही त्याचा उपचार घेतला तर ती एकाच दिवसात कंट्रोल होती.
हं. कंट्रोल होते. अगदी बरोबर.
जर तुम्हाला वाटलं ती असं ना अशीच, मग उद्या येईन परवा येईन, ती जास्त कमकुवत होत गेलेली असती.
हं, हं. त्यात हिटवर आलेल्या शेळ्यांना पण लक्ष दिलं पाहिजे.
लक्ष
ह्या जे बारकाव्याच्या गोष्टी जे आहेत त्याच्यावर लक्ष असलं
त्याच्यावर लक्ष गेलंच पाहिजे. आणि संशयास्पद बघणे म्हणजे बा त्याच्यात तुम्हाला वाईट चांगले लक्षणं दिसूनच येते त्याच्यात, त्यामुळे संशयास्पद नजरनेच त्याच्यात पाहिलं पाहिजे.
दिसूनच येते. अगदी बरोबर. हो, बरोबर. आता ते तुमच्याकडे जे बोकड, पिल्लं वगैरे तुम्ही आता सांगितलं की पाटीसुद्धा आता विकायला लागलोय.
हो हो,
तर तुम्ही त्याचं मार्केटिंग म्हणजे विक्री कुठं करता काय?
विक्री आपल्या घरून करूनच जाती.
बरं. हां.
500-600 रुपये किलोप्रमाणे आपली ती विक्री होती.
बरं, बरं.
आणि किलोवर द्यायचं म्हणजे असं की काही कंबर दाबून सौदा करतात, काही उक्त द्यायची सौदा करतात.
हं.
ह्याच्यात घेणाऱ्याला अंदाज नसतो की बा ही किलो किलो भरण, आणि विकणाऱ्याला त्याचा अंदाज असतो, ही एवढे झाले तर एवढंच.
बरोबर आहे, बरोबर. हो, हो, हो. हां, हां.
मग विकणारा घेणाऱ्याला फसवतो.
हं.
त्यामुळं किलोवर जर त्याचा व्यवहार केला तर काट्यावर वजन केलं का तो घेणारा बी फसत नाही आणि विकणाऱ्याला बी फसत नाही.
हं, हं, हं. जे काय वजनावर होईल ते. हं, हं, हं. नाही, व्यापारी जे आहेत, व्यापारी सराईत व्यापारी असते, ते सहज अंदाज काढून घेतात वजन केलं हे केलं.
नाही ना, तो अंदाज त्यांच्या फायद्याचा असतो, तो आपल्या फायद्यासाठी ते खरं वजन सांगत नाहीत, त्यांना ॲक्युरेट अंदाज असतो.
हो, फायद्याचा असतो. नाहीत, नाहीत.
मी म्हणलो ना तुम्हाला विकणाऱ्याला अंदाज असतो,
नाही मग पण त्यांचा धंदा आहे. शेवटी ते 1000-2000 जास्त मिळण्याच्या अपेक्षेनेच ते करणार आहे. त्यामुळे ते काय अंदाज हे करू शकत.
खरा सांगू शकत नाहीत, आणि सांगितलं मग त्यांचा अंदाज होणार नाही.
हं, हं, हं.
पण आपण किलोवर मार्केटिंग करणं हे मला आवडतं का तर तोटा घेणाराचा नाही आणि विकणाराचा तोटा झालाच नाही पाहिजे.
बरोबर आहे. आता शेळीपालन करत असताना तुम्ही काय म्हणला, की महत्त्वाचं म्हणजे शेळीपालन हा तुमचा मुख्य व्यवसाय.
हा
शेळीपालनाला तुम्ही जोडधंदा म्हणून आता त्या शेडमध्ये पाहिलं आम्ही, की डाळमिल आहे.
हो हो,
त्याचा फायदा शेळीपालनाला कसा होतोय?
शेळी पालनाला फायदा असा होतो की डाळीची जी प्रक्रिया आहे करण्याची, त्या प्रक्रियेत जर तुम्ही 100% माल दिला तर त्याला 30% घट निघते, वेस्टेज निघतं, टरकल पिठाड त्याचं तुकडं हे जे निघतं ती 30% कणी म्हणतो आपण, ती 30% निघते.
हं, हं. वेस्टेज निघतं. हां, बरं फोलकट वगैरे निघतं. हां. हो, हो, हो. कणी म्हणायचं थोडक्यात. हं, हं, हं.
ती 30% मटेरियल शेळीला खुराक म्हणून देता येतो आपल्याला.
हो, हो.
आणि तसं पाहता मग डाळमिल ह्या व्यवसायात कष्ट जास्त आहे, पण तरी आपण ते कष्ट सोसायचं का, तर खुराकाला आज 60 रुपये किलो पेंड झाली.
हो, बरोबर आहे. हो, बरोबर आहे.
मग जसं विकतचं खुराक घ्यायचं म्हणल्यावर निम्याच्या पुढं म्हणजे गायधंद्याची जशी अडचण आहे आज निमं खुराकाला जातात, तसं शेळीचं सुद्धा निमं खुराकाला जातात.
विकतचं खुराक घेण्यापेक्षा. हो.
आणि दुसरी गोष्ट, गायचा 10 दिवसाला पगार होतो, तुम्हाला चलन येतं खुराकाला पैसे द्यायला, तसं ह्याचा 6-6 महिने 1 रुपयाही तुम्हाला दिसत नाही अख्खा लॉट जाईपर्यंत.
हं, हं. अगदी बरोबर आहे. बरोबर.
मग तोपर्यंत मध्ये तुमचीच जगायची पंचायत असते का, तर 2 रुपये येण्याशिवाय सबंध असतो.
हो, बरोबर आहे. हां, नाही बरोबर आहे.
मग ह्या डाळमिलचा मला फायदा असा झाला की मला खर्चापुरते 2 रुपये 6 महिन्याचा मधला जो पिरियड आहे त्यातले 2 रुपये मला खर्चाला येतात, माझं जगणं भागत आणि शेळ्यांचं जगायचं भागतं.
हां, हां. हो. अगदी, अगदी, अगदी बरोबर. तर आता नव्याने काय होतंय की शेळीपालनाकडं बघण्याचा दृष्टिकोन लोकांचा बदलला आहे. व्यावसायिक स्वरूपामध्ये शेळीपालन केलं जातंय आणि अनेक तरुण वर्ग म्हणा किंवा शेतीला जोडधंदा म्हणून अनेक जण शेळीपालनाकडे वळालेले आहेत. तर मग नवीन जे शेळीपालनामध्ये उतरत आहेत त्या तरुणांना किंवा त्या शेतकऱ्यांना तुम्ही संदेश म्हणून काय द्याल?
संदेश म्हणून शेळीपालन करणं चांगलं आहे आणि नोकरी जरी नाही केली आणि नाही भेटली, आणि मी तर म्हणतो की बुवा ज्याला वाटतंय ना दोन बी नोकरी सापडाना त्यांनी नोकरीच्या नादी लागू नये.
हं, हं, हं. हं, हं. हं, हं. नाही, अलीकडं नोकऱ्याविषयीच राहिलेलं नाही. कारण नोकऱ्यापेक्षा म्हणजे विद्यार्थी भरपूर झालेत, पदवी, डिग्र्या सगळं घेऊन आता सध्या म्हणजे नोकऱ्याच उपलब्ध नाहीत.
मग त्या
सरकारी नोकऱ्या तर नाहीतच.
नाही, आणि प्रायव्हेट कंपन्यांनी सुद्धा जागा निघणार नाही, मग ह्यांचं ही वेटिंगलाच आहेत.
हो. आणि त्यात कोरोनाच्या काळामध्ये तर खूप नुकसान झालेलं आहे, म्हणजे पूर्ण देशाचंच झालेलं आहे.
हां, द्यायला रे
तर मग नवीन ह्यांना म्हणजे ज्यांना इच्छा आहे की बाबा शेळीपालन करावं, तर त्यांच्यासाठी दोन शब्दात काय संदेश सांगाल?
त्यांना संदेश एकच सांगू शकतो की तुम्ही कर्ज पाणी घेऊन किंवा शेळी पालन करायचं म्हणून कर्ज काढू नका, कर्ज काढायचं म्हणूनच शेळी पालन करू नका, तुम्ही कर्ज करून हे धंदा करू नका.
हं. हं. अगदी बरोबर. हां, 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 हां.
तुमच्या कॅपॅसिटीनुसार तुम्ही 10 शेळ्या 2 शेळ्यापासून सुरुवात करा.
2. हां, हां.
आणि अशी जर नवीन माणसं तयार व्हायजोगी असली तर त्यांच्यासाठी आपण 100% त्या माणसाला सक्सेसच होईल इथपर्यंत गॅरंटेड त्यांना आपण मार्गदर्शन मोफतमध्ये देऊ.
हं, हं. हं. अगदी, अगदी बरोबर.
कुठलंही मोबदला त्यांच्याकडनं अपेक्षा न ठेवता तो माणूस सक्सेसच झाला पाहिजे तर
बरोबर. हां, हां, हां. नाही, नाही, जे कसं आहे, आपल्याला जो अनुभव आलाय तो लोकांना जर शेअर केला, लोकांना जर सांगितला, तर त्याच्यातून त्यांचा देखील फायदा होणार आहे.
होणार ना.
हां, आणि त्याचा मग आपल्याला जरी फायदा नाही झाला तरी पण तोटा तर नाही ना होणार. म्हणजे जे ज्ञान आलेलं आहे ते एकमेकांना सांगितलं तर त्याच्यात वाढ होणार आहे आणि त्याचा फायदा होणार आहे.
आणि आणि शेळी धंदा व्यवसाय असा आहे किंवा दुसरा व्यवसायात आपण म्हणतो माझा किराणा दुकान आहे, शेजाऱ्याने किराणा दुकान टाकलं की बाबा माझा तोटा होतोय आता, बाबा निम गिराईक तरी तिकडे जातोय.
हं. हं, हं. जाते. हां, हां.
तसं शेळी धंद्यात शेळी व्यवसायात असं नाही. आणि दुसरी गोष्ट, ते किराणा दुकानवाल्याला वाटतं की आईला हे विरोधक आहे माझा, 2 झाले की विरोधक वाटल्याने वाटतो, पण शेळी व्यवसायात तसं नाही.
नाही, नाही. हं, हं. नाही, नाही, बरोबर आहे की एकमेकाचा ब्रीडर वापरणं, हे करणं.
शेळी व्यवसायात असं आहे, ब्रीडर एकामेकाला वापरणं आणि सावड प्रकार ह्यो चालतो. आणि दुसरी गोष्ट, शेळीपालनाचा आमचा एक ग्रुप झाल्यासारखा झाला आहे. आता माझ्याकडं शेळ्या पाठीत विक्रीला कस्टमर आला, मी विकून टाकल्या, परत दुसरा कस्टमर माझ्याकडे आला की बुवा 10 पाहिजेत मला, ही 6 महिन्याशिवाय तयार होत नाही.
हां. हं, हं.
मग मधल्या काळात माझ्याकडे नाही, मग तुमच्याकडेच 10 शेळ्या जर पाठी असल्या तर मी आपल्या ग्रुपमध्ये असल्यावर मार्केटिंग करून मग तुमच्या 10 पाठी ह्या माणसाला देतो, घेणाऱ्याला बी अडचण येत नाही आणि देणाऱ्याचं विकणाऱ्याचं बी हे होऊन जातो बघ ग्रुप.
हं, बरोबर. द्या. हां, हां. नाही म्हणजे सर्वांनी मिळून हा एकामेकाच्या हातात हात घालून सर्वांनी मिळून करण्यासारखा हा व्यवसाय आहे आणि त्यातून एकमेकाची प्रगती साध्य होऊ शकते, असंच तुमचं स्पष्ट मत या ठिकाणी.
आणि ग्रुपमध्ये जर आपण एकामेकाच्या विचाराने असलं बुवा आता लसीकरण करायचं, हे करायचं, एक डॉक्टर जरी आला आपल्या आसपासचे आहेत त्यांना तो लस देऊन जातो.
हं. हं, बरोबर आहे. हां, हां.
आणि जरी शासकीय लस नाही आली, अडचण असली लसीला, मग आपण प्रायव्हेटमधली कुठून तरी पायदास करून आपण सगळ्या शेळ्याही करू शकतो.
हं, हं, हं. बरोबर. हां, बरोबर.
आणि एकामेकाच्या ज्या काही अडचणी बुवा तुमच्या शेडवर अडचण आली आणि मग तुम्ही मला सांगू शकतात ग्रुपमध्ये, यार माझ्या शेडवर अशी अडचण आली, मग तुमच्या शेडवर अडचण आली ही जर चर्चा नाही झाली तर आमच्यापर्यंत पण येणार आहे.
हं, हं, हं. तर हं, हं. हो, बरोबर आहे की.
जर चर्चा झाली तर आपण ती अडचण तुमच्या शेडवर कंट्रोल करणार, तर आमच्या शेडपर्यंत येऊन देणार नाहीत आम्ही.
हां, अगदी बरोबर आहे, बरोबर.
मग त्यामुळं तुम्ही विचार आणि ग्रुपमध्ये जेवढे करणार आहेत तेवढा सगळ्यांचा फायदा आहे.
तेवढे हां, एकमेकाची मदत घेऊन करत.
सगळ्याच ह्याला मार्केटिंगला बी, परत औषधं मेडिकलला, सल्ल्याला.
हं. हं, हं.
जर मार्केटिंगचं असं राहतं सर, आता आम्हाला एक दोघा जणाला एक जण काय म्हणला की बुवा आमचं कॉन्ट्रॅक्ट राहतं कंपनीला मटन कटिंगचं, कटिंग मार्केटचं, जर बुवा तुम्ही 100 बोकडे आम्हाला देऊ शकता का महिन्याला, मग एक दोन शेडवाल्यांकडे ती तयार होऊच शकत नाहीत.
हं, हं, हं. कटिंग मार्केटचं. हं. हं, हं. नाही होऊ शकत.
मग जर आमचा ग्रुप असला 50-100 माणसांचा, 100 माणसांचा जर ग्रुप झाला आणि त्यांना जर महिन्याला 100 बोकडं द्यायचे, प्रत्येक शेतकऱ्याचं कस्टमरचं एक बोकड जरी आपण महिन्याला दिलं तरी आम्ही 100ची लाईन चालू ठेवू शकतो.
हं. हं, हं. हो, हो, हो. होऊ शकत. हो, 100% अगदी बरोबर आहे. त्यासाठी सर्वांनी एकत्र.
आणि मग ती मार्केटिंग आमचं ती व्यापारी जास्तनी घेतलं कमीने घेतलं ह्याचा कार्यक्रम करायची गरज पडत नाही. आपण तोट्यात जायचा विषय येत नाही की काटा होणार त्याचा आणि किलोवर जाणार, पेमेंट तुमच्या खात्यावर जमा होणार, अशा सिस्टीममध्ये.
हं, हं. बरोबर.
फक्त पण आपला ग्रुप नसल्यामुळे ती आपल्याला 100ची लाईन चालू धरता येईना.
बसत नाही, बसत नाही. तर एक महत्त्वाचा मुद्दा राहून गेला की शेळीपालन करत असताना हा व्यवसाय हा एकट्याने करणं म्हणजे मला तर वाटतं शक्य नाही, कारण जास्त जर संख्या झाली, 5-10 असल्यावर ठीक आहे, पण जास्त संख्या जर झाली तर त्याला मदत ही लागणारच आहे. तर तुम्हाला ह्या शेळीपालन व्यवसायामध्ये घरातले कोण कोण मंडळी तुम्हाला मदत करतात?
घरातली माझ्या 100% सगळी मदत करतात.
हां.
आणि प्रत्येक शेळी पालकाच्या बी घरी प्रत्येकजण त्या शेळीचं काम करणारा असला तर तो धंदा टिकू शकतो. जर एकटा म्हणला आणि मी करतोय तो धंदा होऊ शकत नाही आणि तो दम धरू शकत नाही, तो महिनाभर दम धरीन पण महिन्याच्या पुढे तो म्हणजे नको जी.
हां, हां, अगदी. हां. हां.
त्यामुळे प्रत्येक जणाचा त्याच्यात सहभाग पाहिजे.
हां, नाही पाहिजे, बरोबर आहे.
आता आपल्या घरात आई वडील बायको मुलगा चौथीलाच आहे ते पण तितकंच काम करतो, मुलगी पहिलीला आहे
हां, हां. बरं, बरं. हां, हां. नाही, आपण लहान मुलांना कमी समजायचं नाही, कारण आपल्यापेक्षा जास्त कामं करते.
जास्त काम करते. आणि दुसरी गोष्ट, ही शेळी व्यवसायाचं काम आहे का ही म्हाताऱ्या माणसाचं, म्हणजे ह्याचं वजं उचलावं लागत नाही, पळावं लागत नाही, फक्त तिथं माणूस पाहिजे.
हं, हं. हां. हां. हां, बरोबर.
काम तुमचं हलकं असतं पण माणसाशिवाय होत नाही, त्यामुळे तिथं माणूस पाहिजे.
होत नाही.
मग माणूस लय ताकदवान असला तरी कामाचा म्हणजे बा तिथं गरज नाही लय ताकदवानाची, पण लय एक किरकोळ जरी असला तरी तो कामाला माणूस पुरा होतो. त्यामुळे ती पहिलीची मुलगी पहिली दुसरीलाच आहे, ती पण तितकंच काम करते आमच्यात, सगळ्यांना सारखं काम.
उपयोग पडू शकतो. हं. बरं, बरं. आता लहान मुलांच्या वाटणीला काय काम असतं तुमचं?
लहान मुलाच्या ह्याला असतं भाऊ, शिळी गेली पळून चालली धरून आण, करडं पाजायच्या टायमात शिळी धरून बस, करडू पाच.
हां, हां. हां.
आता करडू लहान असतं, त्यांना उचलण्याच्या कॅपॅसिटीतलं ते आणतंय धरतंय पाचतंय, त्यामुळे बारकाल्यांना तितकंच काम असतं, जाडून घ्यायचं काम असतं.
हो, हो. बरोबर. हां, हां.
आता मी जरी शेळ्या सोडून रानात गेलो तर वडील शेडमध्ये असते, तर मग आपण चारा आणून ठेवलेला असतो, तो चारा टाकायचा.
हां. हां, हां, हां.
आई घरची ह्या दोघी जणी घास कापणे ही ती करते, सुबाबळ कातरून आणणे ही बायांच्या हाताजोगी कामं आहेत.
हां.
आणि म्हातारा माणसाला सुद्धा ती काय लय वजं उचलायचं नाही, त्यामुळे ती घास कापणे ह्या भानगडी घरची माणसं कामं करतात. आणि आमच्यात 100% सगळी माणसं तितकंच काम करतात.
करतो.
आणि आमच्यात असं नाही की बा हे तुमचं काम आहे ते तुम्हाला येतं दुसऱ्याला येत नाही, असं नाही.
नाही, सगळ्यांना सगळं काम आलं पाहिजे.
मी जरी माझ्या जागेवर जरी उद्या दुसरा माणूस आमच्यातला टाकला मेंबर, तर तो तितक्याच प्रमाणात काम करणार आणि तितक्याच ह्याच्यावर लक्ष बारीक देऊनच करणार.
हां. नाही, नाही. बरोबर आहे. व्यवसाय करत असताना सगळ्यांची मदत असणं किंवा मजूर लावून करणं हे शक्यच नाही. कारण प्रत्येक व्यवसाय मजूर हा त्याच्या त्याच्या पद्धतीने काम करतो आणि घरचा व्यक्ती हा आपुलकीने काम करतो.
हा.
ही सगळ्यात मोठी तफावत आहे. तर त्या अनुषंगानं म्हणजे घरच्यांचं मदत होणं हे फार गरजेचे आहे. तर तुम्ही आपला बहुमोल वेळ आमच्या चॅनलसाठी दिला त्याबद्दल मी आमच्या चॅनलच्या वतीनं आभार व्यक्त करतो. मित्रांनो, तुम्हाला कशी वाटली मुलाखत? अगदी पोटतिडकीतून आणि नवीन शेळीपालकांना फायदेशीर असणारी अशी मुलाखत आज आपण तुमच्यासाठी या ठिकाणी आणलेली आहे. तुमच्या कमेंट्स आणि तुमच्या लाईक्स आम्हाला प्रेरणा देत असतात. तर तुम्ही मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला तर नक्की कळवा आणि ज्या काही शंका असतील त्या आम्ही या शेळीपालकाचा नंबर व्हिडिओमध्ये मेन्शन करतो. जर तुम्हाला काही त्या शेळीपालनाविषयी माहिती हवी असेल तर नक्की त्यांना फोन करा. ते नक्कीच आपल्या त्यांनी जसं बोलताना सांगितलं त्या पद्धतीने ते नक्की आपणाला मदत करतील. तर धन्यवाद. जय जवान, जय किसान.